नमस्कार, मी प्रिया मराठे बोलते. आज मी तुम्हा सगळ्यांशी मन मोकळं करायला आले आहे. सामान्यपणे आपण अभिनेत्यांना, कलाकारांना फक्त पडद्यावर पाहतो, त्यांची भूमिका, त्यांचा अभिनय. पण त्या भूमिका साकारणाऱ्या व्यक्तीचं खरं आयुष्य काय असतं, त्यातील संघर्ष काय असतो, हे सगळं फारसं दिसत नाही. माझं आयुष्यही अगदी साधं, पण संघर्षमय होतं. माझ्या प्रवासाबद्दल, माझ्या आजाराबद्दल, माझ्या भीतीबद्दल आणि माझ्या शेवटच्या दिवसांबद्दल मी आज तुमच्याशी स्वतः बोलते. माझा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी ठाण्यात झाला. लहानपणापासून मला अभिनयाची खूप आवड होती. शाळेतल्या नाटकांमध्ये भाग घ्यायची संधी मिळाली की मी खूप उत्साहाने सामील व्हायची. माझ्या कुटुंबाने नेहमी मला प्रोत्साहन दिलं. आणि मग सुरू झाला माझा अभिनय प्रवास. या सुखांनो या या मालिकेतून मी पहिल्यांदा पडद्यावर दिसले. त्यानंतर पवित्र रिश्ता, तू तिथे मी, तुझीच मी गीत गात आहे अशा अनेक मालिकांमधून मला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. लोक म्हणायचे, प्रिया, तुझा अभिनय खूप नैसर्गिक वाटतो. ते ऐकून मला नेहमी प्रेरणा मिळायची. पडद्यामागची मेहनत, शूटिंगचं ताणतणाव, सतत नवनव्या भूमिका, हे सगळं माझ्यासाठी आनंद देणारं होतं. पण जीवन नेहमी तितकं सोपं नसतं. एक दिवस डॉक्टरांनी मला बोलावलं. चाचण्या झाल्या होत्या आणि त्यांनी शांतपणे सांगितलं, प्रिया, तुला कॅन्सर आहे. तो क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा धक्का होता. शब्दात सांगणं कठीण आहे. डोळ्यासमोर काळोख दाटून आला होता. माझ्या मनात हजारो प्रश्न, आता काय होणार? माझं आयुष्य संपलं का? मी पुन्हा कधी सेटवर जाऊ शकेन का? माझे प्रेक्षक मला पुन्हा पाहू शकतील का? भीती प्रचंड होती. पण एक गोष्ट नक्की होती, मी हार मानायची नव्हती. उपचार सुरू झाले. केमोथेरपी, औषधं, तपासण्या, हा प्रवास खूप कठीण होता. केमोथेरपीमुळे केस गळले, शरीर कमकुवत झालं, मनावर प्रचंड ताण आला. कधी कधी वाटायचं, हे सगळं सहन करणं शक्य आहे का? पण माझं कुटुंब माझ्यासोबत खंबीरपणे उभं राहिलं. मित्रांनी मला सतत धीर दिला. आणि माझ्या प्रेक्षकांचं प्रेम, जे रोज सोशल मीडियावरून मला मिळत होतं, ते माझं खरं औषध होतं. तुझेच मी गीत गात आहे ही मालिका माझ्या करिअरमधली एक खूप खास भूमिका होती. पण माझ्या तब्येतीमुळे मला ती सोडावी लागली. मी माझ्या चाहत्यांना एका व्हिडिओत सांगितलं की माझ्या प्रकृतीमुळे मी आता पुढे शूट करू शकणार नाही. तो क्षण खूप कठीण होता. पण त्या व्हिडिओनंतर मला हजारो मेसेज आले, प्रिया, तू लवकर बरी हो.
आम्ही तू आहोत. ते पाहून माझ्या डोळ्यांत अश्रू आले. मला खरंच जाणवलं की मी एकटी नाही. उपचार सुरूच राहिले. दिवसेंदिवस शरीर थकत होतं, पण मन मात्र लढत होतं. मी स्वतःला सतत सांगत होते, प्रिया, तुला अजून खूप काही करायचं आहे. अजून खूप भूमिका साकारायच्या आहेत. अजून प्रेक्षकांना तुझं काम दाखवायचं आहे. जरी शरीर हरत होतं, तरी आत्मा अजून लढत होता. पण शेवटी कॅन्सरने पुन्हा जोर धरला. उपचारांना प्रतिसाद मिळेनासा झाला आणि मला जाणवलं की माझा प्रवास आता शेवटाकडे चालला आहे. आज मी इथे तुमच्याशी बोलते, कारण मला तुमच्यापर्यंत एक संदेश पोहोचवायचा आहे. जीवनात कसलीही अडचण आली तरी भीती बाळगू नका. धैर्याने सामना करा. आपल्या आजूबाजूच्या लोकांचं प्रेम, आपल्यातलं आत्मबल हेच खरं बळ आहे. माझ्या प्रेक्षकांनो, तुम्ही मला जे काही दिलं, प्रेम, पाठिंबा, दाद, हे मी शब्दात कधीच व्यक्त करू शकणार नाही. मला आठवतं, जेव्हा मी पहिल्यांदा मालिकेत दिसले, तेव्हा अनेकांनी मला ओळखलंही नव्हतं. पण काही एपिसोड्सनंतर लोकांनी माझं नाव घ्यायला सुरुवात केली. माझ्या भूमिकांवर चर्चा करायला सुरुवात केली. रस्त्यावरून जाताना कुणी म्हणायचं, अरे, ही तीच प्रिया ना? तो क्षण माझ्यासाठी मोठा सन्मान होता. माझ्या कामावर तुम्ही इतकं प्रेम केलंत की मला दररोज नवं काहीतरी करायची प्रेरणा मिळाली. तुमच्या शुभेच्छांमुळे मी आयुष्याच्या शेवटच्या दिवसांपर्यंत लढू शकले. माझी एकच विनंती आहे, ज्या प्रेमानं तुम्ही मला जपलं, तसंच माझ्या भूमिकांना जपा. माझे फोटो, माझे संवाद, माझं हसणं हे सगळं आठवणीत ठेवा. मी नसले तरी माझा आवाज, माझा अभिनय तुमच्यासोबत कायम राहील. आणि शेवटी, तुम्हा प्रत्येकाला मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळेच प्रिया मराठे नाव आज इतक्या घराघरांत पोहोचलं. मी कृतज्ञ आहे आणि कायम राहीन.